नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. स्त्री ही तिच्या कुटुंबाचा कणा असून तिच्या अस्तित्वावर कुटुंबाचं भवितव्य अवलंबून असतं. त्यामुळे तिने कोणत्याही परिस्थितीत धैर्याने उभे राहणं गरजेचं असतं. आज प्रत्येक क्षेत्राला महिला पुरुषांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून काम करते. आपल्या कुटुंबाची जबाबदारी देखील तितक्याच काळजीने पार पाडते. महिलांच्या अतुलनीय योगदानामुळे समाजाची व राष्ट्राची चौफेर प्रगती होईल, असं मत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ राजश्रीताई चंद्रशेखर घुले पाटील यांनी व्यक्त केलं असून अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात लाडजळगाव येथील उत्कर्ष फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर तहकीक, अमोल तहकीक, चंद्रकांत खरात, भाऊसाहेब क्षीरसागर, जगदीश जंगम यांच्या वतीनं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्राध्यापिका संजीवनी नवल यांच्या व्याख्यानाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शोभा तहकीक, मोनिका छाजड, मनीषा कळसाई, मयुरी परदेशी, अस्मिता मराठे, पूजा मुळे, रेखा परदेशी, सुमनबाई कुलकर्णी, कांताबाई राठोड, रुक्मिणी कुलकर्णी आदींसह महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी इसाक शेख, D N A Marathi, Shevgaon.
महिला दिनाच्या महिलांना खूप खूप अशा शुभेच्छा. आठ मार्च हा जागतिक महिला दिन आणि त्यानिमित्ताने घुले पाटील, चंद्रशेखर घुले पाटील आणि नरेंद्र घुले पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही काल महिला बांधकाम महिलांसाठी भांड्यांचं वाटप ठेवलं होतं. त्याच पद्धतीने त्या महिलांचं आरोग्य तपासणी ही कधी महिला मी आजच्या ह्याच्यात पाहिली तर त्यांची आरोग्य तपासणी हा हे केलं. आणि आज महिला दिनानिमित्त इथंसुद्धा आज एक छानसा कार्यक्रम झाला. त्यामध्ये उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना खूप खूप अशा शुभेच्छा दिला आणि महिला दिनासाठी महिलांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज जागतिक महिला दिनानिमित्त उत्कर्ष फाउंडेशन आणि उत्कर्ष ग्रुप संचलित आपण विविध प्रत्येक शाखेमध्ये महिला दिनांच निमित्त सर्व महिलांचा सन्मान, कर्तृत्ववान ज्या महिला आहेत, ज्यांनी समाजामध्ये आर्थिक, सामाजिक आणि सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं काम केलं आहे, अशा महिलांचा आपण या ठिकाणी सन्मान आयोजित केला होता. या सन्मान आयोजित करण्यामागचा संस्थेचा उद्देश हा होता की या सर्व महिला आर्थिक त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आर्थिक सक्षम आणि आर्थिक साक्षर व्हाव्यात आणि त्यांच्याबरोबरच त्यांनी आपल्या कुटुंबाचा, गावाचा आणि आपल्या देशाचा योग्य असा सन्मान करावा ही अपेक्षा किंवा ही उद्दिष्ट आम्ही त्या पाठीमागं ठेवून या पद्धतीने आम्ही सर्व महिलांचा प्रत्येक ब्रँचमध्ये सन्मान केलेला आहे.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.